आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग चौदावा. आता अठरा ते अठ्ठावीस या क्रमांकात स्वामींना विशेष प्रिय असणारे नामदेव आणि ज्ञानदेव यांचे अभंग आहेत. त्याचं वाचन आता आपण ऐकू. भाग अठरावा, नामदेवांची भजनं. अंतकाळी मी परदेशी, ऐसे जाणोनी मानसी, म्हणून या ऋषिकेशी शरण तुजसी मी आलो. नवमास गर्भवासी, कष्ट झाले मातेसी, ते निष्ठूर झाली कैसी, अंती दूर राहिली. जीवी बापासी आवड, मुखी घालुनी करी कोड, जेव्हा लागली यम ओढ, तेव्हा दूर टाकिले. बहिणी बंधूंचा कळवळा, तो तू जाणसी रे दयाळा, जेव्हा लागली यमशृंखळा, तेव्हा दूर राहिली. कन्यापुत्रादिक बाळे, ही तव स्नेहाची स्नेहाळे, तुझ्या दर्शनाहून व्याकुळ, अंती दूर राहिली. देहगृहाची कामिनी, ते तव राहिली भवनी, मी तव जळतसे स्मशानी, अग्नी सवे एकला. मित्र आले गोत्रज आले, तेही स्मशानी परतले, शेवटी टाकोनिया गेले, मज लागी स्मशानी. ऐसा जाणोनी निर्धार, मग मज आला गहिवर, तव दाही दिशा अंधकार, मग मज काही न सुचे. ऐसे जाणोनी निर्वाण पाही, मनुष्य जन्म मागुता नाही, नामा म्हणे तुझे पायी, ठाव देई विठोबा. आता एकोणीसावा भाग, नामदेवांचं भजन. वावडी दुरीच्या दुरी उडत असे अंबरी, हाती असे दोरी परी लक्ष तेथे. दुडीवरी दुडी पाण्या निघाली गुजरी, चाले मोकळ्या करी परी लक्ष तेथे. धनलोभ्याने धन ठेवियले दुरी, वर्ते चराचरी परी लक्ष तेथे. नामा म्हणे असावे भलते या व्यापारी, लक्ष सर्वेश्वरी ठेवूनिया. आता भाग विसावा, नामदेवांचंच भजन. धरी रे मना तू विश्वास या नामी, अखंड रामनामी ओळखी धरी. जप करी ऐसा अखंड खंडेना, निशिदिनी मना होय जागा. नामा म्हणे मना होई रामरूप, अखंडित जप सोहम सोहम. ही तीनही नामदेवांची भजनं विनोबा यांनी लिहिलेल्या पुस्तकातील पृष्ठ क्रमांक एक तसंच पृष्ठ क्रमांक पंचेचाळीस आणि पृष्ठ क्रमांक पंधरा यावर आहेत. आता भाग एकविसावा, ज्ञानदेवांची भजनं. हा पण अभंग विनोबांच्या पुस्तकातला आहे. अभंग क्रमांक सोळावा. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि कपंथा जासी झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. भाग बावीस मधला हा अभंग. तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदुरे. अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती गोविंदुरे. तुझ स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, स्थूळ सूक्ष्म एक गोविंदुरे. तुझ दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्य अदृश्य एक गोविंदुरे. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेवो बोले, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलुरे. भाग तेविसावा, अभंग बावन्नावा. देव करी तरी काय न होई, दगडाचेनी नई तरी जेल. सूर्यकिरणावरी मुंगियांची हारी, अग्नीचा पाठारी पीक होय. फुटोनिया पाय चालतील भिंती, मेरू मशक येती समतुका. ज्ञानदेवो म्हणे अघटित घडे, गुरुकृपे जोडे परब्रह्म. भाग चोवीसावा. दूरना जवळी त्रिभुवन मंडळी, ते मनाचा मुळी बैसलेसे. पाहता न दिसे भानुप्रकाशे, येरवी ते असे मशकीरया. बोलो जाता जेणे जिव्हाची खादली, पाहता पाहता नेली चर्मदृष्टी. निवृत्तीदास तुम्ही बहुतन बोला, रखुमादेवी वरा ध्यायी जेसू उगला.
भाग पंचवीसावा. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, पाहता पाहता मना न पुरे धणी. देखिला देखिला माये देवाचा देवो, निमाले दुजेपण फिटला संदेहो. अनंत वेशे अनंत रूपे देखिले तयासी, बाप रखुमा देवीवरी खूण बाणली कैसी. भाग सव्वीसावा. तू तो माझे मी तो तुझे, ऐक्य जाले तेथे कैचे दुजे. तू तो मी गा मी तो तू गा, अज्ञाने बापुडी नेणती पैंगा. निर्गुण होते ते गुणासी आले, अज्ञान निरसुनी एकची जाले. ज्ञानदेवो म्हणे परतुनी पाही, जीवाचा जीवनू कवणे ठाई. भाग सत्ताविसावा. देव पूजू गेलो ठेवोनिया भाव, तव जालो देव स्वतः सिद्ध. नाठवेची काही देवभक्तपण, सागरी लवण मेळवीजे. चराचर रूप देवची पै जाला, लय होऊनी ठेला आत्मरूपी. नाही आवाहन कैचे विसर्जन, स्वरूपीची लीन ज्ञानदेवो. आणि आता भाग अठ्ठावीसावा. आता या परते उरले नाही काही, देहीची विदेही होऊनी ठेलो. आमुचे आम्ही देव आमुचे आम्ही भक्त, आमुचे आम्ही मुक्त एकविध. आमुचे आम्ही ज्ञान आमुचे आम्ही ध्यान, सोहम रश्मी खूण हाता आली. ज्ञानदेवो म्हणे निर्गुण निरंजन, मनाचे मोहन मूर्ती माझी. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.